ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथ पूर्व हुतात्मा चौक या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथमध्ये हा उत्सव राष्ट्रवादीतर्फे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, परंतु यंदा बदलापूरमध्ये 4 वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेला लक्षात ठेवून अत्यंत साध्या पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाचे आयोजन शहराध्यक्ष सदाशिव पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी केले होते. राष्ट्रवादीच्या या दहीहंडी उत्सवाला महिला गोविंदा पथकांसह सुमारे 80 पथकांनी मनोरे लावून सलामी दिली. तसेच सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तर अंबरनाथच्या महालक्ष्मी नगर येथील ओम साई गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला. त्यांना 51,000 रुपयांचे रोख पारितोषिक व आकर्षक अशी कृष्णाची प्रतिमा भेट देण्यात आल्याचे आयोजक सदाशिव पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी शहराध्यक्ष सदाशिव पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे, प्रिसिला डिसिल्वा, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, फलक पाटील, गणेश गायकवाड, किशन तारमळे, प्रमोद बोराडे, गौतमी सूर्यवंशी, विनोद शेलार, कृष्णा पाटील, धनंजय सुर्वे, मनोज सिंग, अरबाज कुरेशी, राजू सूर्यवंशी, व्यंकटेश मुडलियार, सुहास कुलकर्णी, अप्पा हजारे, जीवन पाटील, जगन पाटील, हर्षद भोईर यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.